शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी जिल्हा परिषद समोर उपोषण. शिक्षकांमधून केंद्रप्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी पदावर पदोन्नती व्हावी या मागणीसाठी स्वतंत्र समता शिक्षक संघाच्या वतीने वर्ध्यात जिल्हा परिषद समोर उपोषण करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वेळ काढू धोरणामुळे अनेक शिक्षक पदोन्नतीविना निवृत्त झाले. आतापर्यंत शिक्षकांना पदोन्नतीचा लाभ मिळाला नाही. आता पदोन्नतीच्या प्रक्रियेला वेग मिळावा व सहा शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचे तात्काळ आदेश मिळावे व अठ्ठावीस केंद्र प्रमुख यांच्या पदोन्नतीचे आदेश निर्धारित वेळेत मिळावे अशी मागणी या उपोषण आंदोलनातून करण्यात आली आहे.
जिल्हा परिषद शिक्षकांमधून मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांच्या पदोन्नत्या होत असतात आणि त्याप्रमाणे त्यांना लाभ मिळत असतो. परंतु गेल्या अनेक वर्षापासून उच्चश्रेणी मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख व शिक्षण विस्तार अधिकाऱ्याच्या पदोन्नत्या रखडल्या आहेत. नुकत्याच शासनाने जिल्हा परिषदेला आदेश दिला की एकतीस मे पूर्वी पदोन्नत्या करण्यात याव्या. शिक्षकांच्या या पदोन्नतीसाठी जिल्हा प्रशासनाने कागदपत्रे मागितली, त्याची पूर्तता मात्र शिक्षकांनी भर उन्हात एकतीस मे पूर्वी केली. परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने कोणतीही दखल न घेता चालढकलपणा केली. लवकर पदोन्नती व्हावी याचा अट्टहास स्वतंत्र समता शिक्षक संघाने व इतर संघटनांनी केला. परंतु आमच्या असं लक्षात आलं की अनेक पात्र शिक्षक या पदोन्नतीपासून दूर राहिले आणि सेवानिवृत्त झाले. मागच्या जून महिन्यामध्ये अठ्ठावीस शिक्षक सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांना पदोन्नतीचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे आता असं वाटलं की पुढे जर पदोन्नती झाली नाही तर पुढे आचारसंहिता लागणार आहे, पुढे जनगणनेचा प्रोग्राम मिळणार आहे, तेव्हा या पदोन्नत्या होणार नाही. या भीतीपोटी आम्हाला असं वाटलं की आता शासनाकडून, प्रशासनाकडून हिसकावून घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्याकरिता आम्ही गेल्या महिन्यापासून जिल्हा प्रशासनाला निवेदनं देत आहोत, त्यांच्याशी चर्चा करत आहोत, परंतु त्याच्यावर मात्र गती या पदोन्नतीच्या प्रक्रियेवर आली नाही. त्यामुळे आम्ही उपोषणाचा निर्धार केला आणि कालपासून आम्ही इथे आमरण उपोषणाला व काही शिक्षक साखळी उपोषणाला बसले आहेत. आज जर पाच वाजेपर्यंत यावर तोडगा मिळाला नाही, सहा शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला ऑर्डर मिळाली नाही व भविष्यात पंधरा दिवसानंतर केंद्रप्रमुखांच्या पदोन्नतीचे आदेश मिळाले नाही, असं आश्वासन मिळालं नाही, तर मात्र आम्ही उद्यापासून तीव्र आंदोलन करण्याचा स्वतंत्र समता शिक्षक संघटनाने निश्चय केला आहे. या आंदोलनाला प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षण विस्तार अधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक संघटना व कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. धन्यवाद.